आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
MOKHADA तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांचा बहुजन विकास आघाडीत जाहीर प्रवेश. MOKHADA तालुक्यातील शेकडो आदिवासी बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडी या पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. यात मोठ्या प्रमाणात सामाजिक कार्यकर्ते व युवा कार्यकर्ते आहेत. हा पक्षप्रवेश MOKHADA तालुक्यातील व पालघर जिल्ह्यातील राजकारणाला एक प्रकारचा धक्का आहे, असे काही घटकांकडून बोलले जात आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश बहुजन विकास आघाडीसाठी एक महत्त्वाचा ठरला आहे. येणाऱ्या पुढील निवडणुकीत नक्कीच याचा फायदा हा पक्षाला होणार असून एक नवीन ताकद निर्माण झाली आहे. गेली अनेक वर्ष MOKHADA तालुका व खोडाळा विभागात बहुजन विकास आघाडी या पक्षाचे काम हे पाहावयास मिळत नव्हते. यावेळी मात्र या पक्षप्रवेशाने आता परत एकदा बहुजन विकास आघाडी ही MOKHADA तालुक्यासाठी एक महत्त्वाची भूमिका बजावणार हे नक्कीच यातून दिसून येईल. हा पक्षप्रवेश बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आमदार हितेंद्र ठाकूर, आमदार राजेश पाटील, माजी खासदार बळीराम जाधव, ज्येष्ठ नेते विल्सन फगौस, ठाणे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष काशीनाथ पाटील व MOKHADA तालुका अध्यक्ष अमजद अन्सारी, जव्हार तालुका अध्यक्ष एकनाथ दरोडा, कौलाळे गणप्रमुख संजय भला यांच्या उपस्थितीमध्ये झाला आहे. यावेळी MOKHADA तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते रमेश बोटे यांची उपतालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली, तर जनार्दन पाटील यांची खोडाळा विभाग गणप्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. तसेच अंकुश बोटे, सायदे गणप्रमुख गणेश वाघ, अनंता गवारी, तुकाराम झोले, अनिल सारकते, सूरज गांगड व शेकडो कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. पालघर जिल्हा bureau chief Sachin Patil, Zee News Marathi, Palghar.